नाशिक जिल्ह्यातील नांदुरी गावाजवळ सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आहे सप्तशृंगी देवीचा निवासिनी गड, जिथे सात शिखरांमध्ये देवीने आपलं कायमचं स्थान निवडलं आहे. पण या गडाचं एक असं रहस्य आहे जे फार थोड्यांना माहीत आहे. इथे देवीच्या मंदिरात आहेत तीन अद्भुत द्वारं, सूर्यद्वार, शक्तिद्वार आणि चंद्रद्वार. असं म्हणतात की या तीन द्वारांमधून देवीच्या ऊर्जेचे तीन प्रवाह मंदिरात प्रवेश करतात. सूर्यद्वारातून येणारा प्रकाश म्हणजे जीवनशक्ती, चंद्रद्वार देतो शांती आणि स्थैर्य, तर शक्तिद्वार हे मातृशक्तीचं प्रतीक मानलं जातं. ही तिन्ही द्वारं मिळून भक्ताला तो दिव्य अनुभव देतात जो मंदिरात प्रवेश करताच अंगावर रोमांच आणतो. आता बोलूया या गडाच्या इतिहासाच्या रहस्याबद्दल. सन सतराशे दहामध्ये Maratha साम्राज्याच्या पहिल्या महिला सरसेनापती श्रीमंत उमाबाई साहेब दाभाडे यांनी स्वतःच्या खर्चाने देवीपर्यंत पोहोचण्यासाठी भक्कम दगडी पायऱ्या बांधल्या. आजही त्या पायऱ्या त्या काळातील वास्तुशिल्प आणि श्रद्धेचं प्रतीक आहेत. त्या काळी हे काम करणं म्हणजे पर्वताशीच झुंज देणं होतं. पूर्वी देवीचे सर्व भक्त सप्तशृंगी निवासिनी गडाच्या पायथ्याशी नांदुरी गावातून पहिल्या पायरीला वंदन करून दर्शनासाठी जात असत. सध्याच्या काळात रस्ता वाहन सुविधा उपलब्ध झाल्यामुळे त्या वाटेने फारसे कोणी जात नसले तरी आजही काही जण श्रद्धा म्हणून तर काही जण दगडी वाटा, खोल कडे असलेली दरी आणि दाट जंगलांचा थरारक अनुभव आनंद घेण्यासाठी साधारण साडेचार हजार फूट उंचीवर वसलेला हा पर्वत शिखर चढत जातात. या गडावर देवीचा वास आहे. ती इथल्या प्रत्येक शिखरावर, प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीत जिवंत असल्यासारखी भासते. म्हणूनच हिला म्हणतात सप्तशृंगी निवासिनी देवी, कारण ती इथेच सदैव वास करते. आता गडाच्या शिखरावर ध्वज फडकविण्याचे रहस्य जाणून घेऊ. दरवर्षी चैत्र पौर्णिमा आणि विजयादशमीच्या आदल्या दिवशी या गडाच्या शिखरावर फडकवला जातो कीर्तिध्वज. ही परंपरा गेल्या सहाशे वर्षांपासून अखंड चालू आहे. daregaon चे gavali Patil शिखरावर चढून जुना ध्वज उतरवतात आणि नव्या ध्वजाची पूजाविधी संपन्न करून लावला जातो. हा मान फक्त gavali Patil यांच्याच वंशाकडे आहे आणि शिखरावर जाण्याचा गुप्त रस्ता हा फक्त त्यांनाच माहीत असतो. अजूनपर्यंत हे रहस्य कोणालाच कळले नाही अशी श्रद्धा असून तेथील भक्तांचे मत आहे. पूजाविधी ते कीर्तिध्वजाची मिरवणूक आणि शिखरावरील ध्वजाचे दर्शन हा क्षण म्हणजे भक्ती, परंपरा आणि शौर्याचं एकत्र दर्शन. जो कोणी या गडावर चढतो तो फक्त मंदिरात पोहोचत नाही, तो एक आध्यात्मिक प्रवास पूर्ण करतो. भक्ती, शक्ती आणि इतिहास हे तीनही घटक मिळून बनवतात सप्तशृंगी देवीचा हा अद्भुत आणि रहस्यमय गड. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये आईसाहेब श्री राजराजेश्वरी महिषासुर मर्दिनी सप्तशृंगी माते की जय लिहायला विसरू नका.